नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल झालेले पाहायला मिळतात. तर फुलांचे दर जे आहेत ते कमी झालेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला मिळते.
अरे लवडे
तर त्याचबरोबर
बघा मारा गंजेला.
भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडंसं बदल पाहायला मिळतात. तर आवक कमी जास्त झाल्यामुळे काही भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडंसं बदल पाहायला मिळतात. तर इतरही काही शेतमालाचे दर काय पाहायला मिळतात ते आपण पाहणारच आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात झेंडूची आवक देखील वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी सहा ते सात रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी तर हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला मिळतो. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर तर हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील पर्पलसाठी दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते दोन ते तीन रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे होते वीस रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता ग्राहकांची वर्दळ जे आहे ते कमी झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दरावरती देखील आज परिणाम पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता जरबेराची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर जरबेरासाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील जरबेराचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे आहे ते साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात.
गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात गुलछडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा ते हलके माल जे आहे ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये कांद्यांची आवक जी आहे ती कमी झालेली पाहायला मिळते. तर सणामुळे थोडीशी आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर एकाच रुपयाचा आज बदल देखील आपल्याला कांद्याच्या दरामध्ये पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला चिंगळी कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. सरासरी चौदा ते सोळाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पा पाहू शकता. तर मोठ्या साईजमध्ये <clears throat> गोळे मालासाठी साधारणतः सतरा रुपयापर्यंत एका दुसऱ्या वकलसाठी दर पाहायला मिळतात. तर बऱ्यापैकी कांद्यांचे दर जे आहेत ते साधारणतः चौदा ते सोळाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर आज आवक कमी झाल्यामुळे एक रुपयाचे आपल्याला थोडेसे दरामध्ये बदल पाहायला मिळतोय. जी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बऱ्याच दिवसापासून को कोथिंबीरीची आवक जी आहे ते वाढलेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मार्केटमध्ये <clears throat> विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः एक ते दोन रुपयापासून देखील आपल्याला विलायती कोथिंबीरीसाठी दर पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरीसाठी पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात शेपूची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी दोन रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला मेथीसाठी दर पाहायला होते. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस तर हलके माल जे ते अठरा ते वीस रुपयापासून देखील वालगावडीसाठी दर पाहायला होते. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस तर हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चवळीच्या शेंगासाठी साधारणतः तीस तर हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला चवळीच्या दर पाहायला मिळतात. चवळीच्या दरामध्ये आज थोडेसे वाढ झालेली पाहायला होते. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात.
काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हिरव्या चायना काकडीसाठी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं, तर पांढऱ्यासाठी सोळा ते अठरा रुपयापर्यंत दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार हिरव्या चायना काकडीचे दर जे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला होतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साठ रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते बावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला होतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होत आहे.
भारी माले, भारी माले, भारी भारी.
हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे पंधरा रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगावांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगावांसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला होता. हलके माल जे ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते सहा रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. तर आज फ्लावरच्या दरामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एका दुसऱ्या वक्कलसाठी पंचेचाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. सरासरी मार्केटमध्ये चाळीसच्या दरा दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. या ठिकाणी हलक्या मालांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आल्याचे दर पाहायला मिळतात. तर कवळ्या आल्यासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. लहान साईजमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत चांगल्या जम्बो सीताफळासाठी दर पाहायला मिळतात. सरासरी मार्केटमध्ये पन्नास ते ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला सरासरी लेवलला सीताफळासाठी पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूसाठी दर पाहायला मिळतोय. आवक मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी थोडं कमी देखील पाहायला मिळते. त्यामुळे पेरूच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, थोडीशी मागणी कमी झाल्यामुळे डाळिंबच्या दरामध्ये आपल्याला आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल देखील आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. हलके माल जे ते लहान साईजमध्ये साठ ते पासष्ट रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती लिंबांची आवक पाहायला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते.